नमस्कार, मी डॉक्टर संतोष यादव, आर्थ्रोस्कोपी आणि joint replacement surgeon, Balaji Shriratna hospital private limited, Satara. आज आपण गुडघ्याच्या सांधेरोपणाविषयी किंवा गुडघ्याच्या सांध्यांची झीज का होते, सांधेरोपण कधी करावं, कोणत्या वयात करावं याबद्दल आपण माहिती आज घेणार आहोत. प्रथमतः आज आपण गुडघ्याच्या सांध्यांची रचना कशी असते ते आपण समजून समजून घेऊयात. गुडघ्याचा सांधा हा तीन हाडांपासून बनलेला असतो. गुडघ्याच्या सांध्याला मांडीचं हाड, ज्याला फिमर बोन, थाय बोन किंवा टिबिया बोन आणि वाटी पटेला अशा तीन हाडांपासून गुडघ्याचा सांधा बनलेला असतो. शिवाय आपल्या हाडाच्या सांध्यामध्ये ह्या दोन उजव्या आणि डाव्या बाजूला चकत्या असतात, त्याला मेनिस्कस असं संबोधलं जातं. आपल्या दोन्ही गुडघ्याच्या आणि नडगीच्या हाडावर एक आवरण असतं, त्याला कार्टिलेज असं संबोधलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कार्टिलेज आपल्या सांध्याला वर्षानुवर्ष प्रोटेक्ट करत असतं, पण त्यालाही सुद्धा लिमिटेशन्स असतात. जसं आपलं वय वाढतं तसं या कार्टिलेज सुद्धा हाडावर हाड घासून निघून जातं. वयाच्या पन्नाशी नंतर गुडघ्याच्या सांध्यांची झीज बऱ्यापैकी सुरू झालेली असते. साठी नंतर जास्त प्रमाणात झालेली असते, सत्तर नंतर फारच जास्त प्रमाणात सांधा झिजलेला असतो. त्याचं मूळ कारण असतं हाडाच्या वरचं जे टणक कडक आवरण आहे, ज्याला आपण कार्टिलेज असं संबोधतो. या भागात आपण गुडघ्याच्या सांध्यांची झीज का होते त्याची कारणं आपण समजून घेऊयात. मुख्यतः वयानुसार होणाऱ्या सांध्यांची झीज, त्याला आपण ऑस्टिओआर्थरायटिस असं संबोधतो. दुसरं सांध्याची झीज होण्याचं मुख्य कारण आहे संधिवात, ज्याला आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतो. तिसरं गुडघ्याच्या सांध्याची झीज होण्याचं मुख्य कारण म्हणजे सांध्याला झालेली पूर्वीची कोणत्याही प्रकारची गुडघ्याला झालेली इजा. ही इजामुळं आपल्याला गुडघ्याच्या आतले लिगामेंट, मेनिस्कस हे फाटलेले असते आणि त्यामुळं सांधा हा झपाट्यानं झिजायला लागतो किंवा सांध्याच्या वरचं आवरण कार्टिलेज हे डॅमेज झालेलं असतं आणि त्यामुळं सांधा हा खूप फास्ट झिजायला लागतो. चौथं आणि मुख्य कारण म्हणजे गुडघ्याला झालेलं इन्फेक्शन. कोणत्याही गुडघ्याच्या इजेमुळे किंवा मार लागल्यामुळे किंवा शरीरातल्या झालेल्या इन्फेक्शनमुळे जर ते इन्फेक्शन गुडघ्याच्या सांध्यापर्यंत जर गेलं तर सांधा हा इन्फेक्ट होतो. त्या इन्फेक्शनमुळं सांध्यावरचं जे आवरण आहे कार्टिलेज ते खराब होतं आणि सांधा हा झपाट्यानं झिजायला लागतो. जो सांधा साठ पासष्टला झिजला पाहिजे तो पन्नासीमध्ये झिजतो आणि ऑस्टिओआर्थरायटिस फॉर्म होऊन सांधा जखडणं, आखडणं, दुखणं ह्या व्याधी आपल्याला येतात. तर गुडघ्याची रिप्लेसमेंट कधी करावी याची मुख्य वेळ आहे. जनरली आपण सांध्याची झीज बघितली तर पन्नाशी साठी नंतर सांध्याची झीज होते. झीज झाल्यानंतर पहिले जे आपल्याला लक्षणं आढळतात ती म्हणजे गुडघ्याच्या सांध्यावर सूज येणे, गुडघा आकडणे, बसायला उठायला त्रास होणे, दैनंदिन क्रिया चालणे फिरणे ह्या गोष्टी अवघड होतात. आणि त्यानंतर आपण प्राथमिक उपचार करतो ते म्हणजे मेडिकलमधून किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घेणे.
ही औषधं काही काळ काम करतात. जसं आपलं वय वाढतं तसं सांध्यावरचं कार्टिलेज झिजून निघून जातं आणि हे निघून गेलेलं कार्टिलेज आपल्या सांध्याचे जे सपोर्ट्स किंवा लिगामेंट यांना टाईट करतं, म्हणजे सांधा आकडतो किंवा जखडतो आपण म्हणतो त्याला. आणि ह्या आकडण्यामुळं बसणं उठणं ह्या क्रिया अतिशय अवघड होऊन बसतात. जेव्हा कोणत्याही पेन किलर्स किंवा मेडिसिननी आपल्याला गुडघ्याच्या वेदना कमी होत नाहीत, ती योग्य वेळ आहे डॉक्टरांना भेटण्याची. डॉक्टरांना भेटून आपल्या गुडघ्याचा प्राथमिक एक्सरे करून गुडघ्याची अवस्था काय आहे, सांध्याची झीज कितपत झालेली आहे हे बघणं अतिशय गरजेचं आहे. गरज पडल्यास मेनिस्कस किंवा कार्टिलेज किती डॅमेज आहे यासाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एम आर आयसुद्धा करणं गरजेचं आहे. एम आर आयमध्ये आपल्याला फाटलेल्या चकत्या दिसतात आणि सांध्याची झीज पन्नास टक्के का ऐंशी टक्के हे आपल्याला कळून येतं. गुडघ्याची रिप्लेसमेंट सर्जरी कधी करावी? एक्सरे केल्यानंतर जेव्हा डॉक्टरांना सांगतात की सांध्याची झीज ही ऐंशी नव्वद टक्के किंवा शंभर टक्केपेक्षा जास्त झालेली आहे किंवा गुडघ्याला वक्रपणा आलेला आहे, कोणत्याही औषधाने आपल्या गुडघ्याच्या वेदना राहत नाहीत, तीच ऑपरेशनची योग्य वेळ आहे. साधारणतः पन्नास पंचावन्न किंवा साठीच्या आसपास गुडघ्याच्या वेदना वाढतात किंवा सांध्याची झीज ही झालेली असते. मित्रांनो, गुडघ्याच्या वेदना लांबू नका, वेळेत आपल्या ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवून घ्या व पेन फ्री गुडघ्यांना नवीन आयुष्य द्या. मी डॉक्टर संतोष यादव. पुढच्या व्हिडिओत आपण नक्की भेटू. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. मी त्या सर्व प्रश्नांचा माझ्या परीनं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.